श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, सहा जुलै रोजी आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीच्या निमित्ताने बरेच जण व्रत, वैकल्य, उपवास या सगळ्या गोष्टी करत असतात, परंतु याही पेक्षा महत्त्वाची एक गोष्ट आपल्याला करावयाची आहे. कारण ह्या दिवशी आपल्याला Vitthal रुक्मिणीची पूजा करायची असते आणि Vitthal आंना हा म्हणजे भगवान विष्णूंचाच अवतार मानला जातो. त्यामुळं म्हणजे या दिवशी आपण भगवान विष्णूंची सुद्धा मोठ्या प्रमाणात सेवा करत असतो. तर आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण व्रत वैकल्य केलं, उपवास वगैरे केला तर आपल्याला म्हणजे या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण वर्षभर जे आपण एकही एकादशी केलेली नसेल परंतु आषाढी एकादशीचं व्रत आपण केलेलं असेल तर आपल्याला वर्षभरात येणाऱ्या सगळ्या एकादशीचं पुण्य हे एका एकादशी केल्यामुळं प्राप्त होतं. त्यामुळं या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एकादशीचं महत्त्व जाणून बरेच जण ह्या एकादशीचं व्रत म्हणजे पूर्ण नियमांनी पूर्ण करतात किंवा व्रत करतात, उपवास करतात. त्या दिवशी Vitthal रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतात, त्या सेवा पण करत असतात. मग त्यात भगवान विष्णूंच्या, माता लक्ष्मीच्या, मग अशा वेगवेगळ्या सेवा सुद्धा करत असतात. पण त्या सगळ्या सेवांपेक्षा पण सगळ्यात मोठी सेवा म्हणजे आवर्जून आपल्याला ह्या दिवशी या सगळ्या व्रतवैकल्यासोबत, उपवासासोबत आपल्याला या दिवशी या दिवसाचं औचित्य साधून आणखीन एक गोष्ट करावयाची आहे. तर ती गोष्ट कोणती, जी या म्हणजे पूजना एवढीच, या व्रता एवढीच ही सुद्धा खूप महत्वाची आहे. कारण या दिवशी जर आपण ही गोष्ट केली तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होतं किंवा आपल्या डोक्यावरचा पितृदोष कमी होतो. त्यासोबतच म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये भरभराटीला आपलं आयुष्य लागतं किंवा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या समस्या दूर होतात. तर ती गोष्ट कोणती, तर मैत्रिणींनो, आपण एकादशीच्या दिवशी सगळेजण व्रत करणारच आहोत किंवा तुम्ही आतापर्यंत करतच आला असाल, परंतु जर काही जण करत नसतील तर आवर्जून आपल्याला एकादशीचं, आषाढी एकादशीचं औचित्य साधून दान करायचं आहे. मग आता ते दान कशाचं करावयाचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मग आता दानाचे प्रकार सुद्धा आहेत, म्हणजे आपण काय दान करायलो यावरून ते ठरतं की कुठल्या प्रकारचं दान आहे. तर या दिवशी यथाशक्ती जे शक्य आहे ते आपल्याला दान करायचं आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा खूप संकटांची मालिका सुरू होते त्यावेळेस आपण जे पूर्वी दान केलेलं असते त्या दानाच्या पुण्यकर्म फळामुळं आपल्या आयुष्यात येणाऱ्या समस्यांना आपण म्हणजे फेस करू शकतो किंवा त्याला सामोरं जाऊ शकतो. कारण ह्या दानामध्ये एवढी ताकद असते की आपल्याला म्हणजे एक संकटाचा काळ आपल्याला पूर्ण पार करण्यासाठी एक जे म्हणजे आत्मिक शक्ती असते ती शक्ती आपल्याला प्रदान होते किंवा एक बळ आपल्यामध्ये तयार होतं की आपण त्या संकटावरती मात करून आपण पुढे जाऊ शकाल. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कमी जास्त प्रमाणात सुखदुःखाची मालिका ही असतेच. सुख आणि दुःख हे एक माणसाच्या आयुष्यात येणारं कर्मचक्रच आहे. कारण सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे प्रत्येकाच्या आयुष्यात कमी जास्त प्रमाणात राहतच असतं. परंतु जर आपल्या आयुष्यातला म्हणजे दुःखाचा काळ असेल किंवा संकटांची मालिका आपल्या आयुष्यामध्ये असेल तर अशा वेळेस ती संकटांची मालिका पार करण्यासाठीचं जे बळ लागतं तर ते बळ आपल्याला ह्या योग्य दिवशी केलेल्या दानामुळे प्राप्त होत असतं. कारण दान तर कधीही करा तुम्ही, ते सर्वश्रेष्ठच असतं, परंतु काही ठराविक दिवशी काही दिवसांचं औचित्य साधून जे दानधर्म करतो तर त्या दानधर्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण त्या दानामुळे आपल्यावरचा पितृदोष नष्ट होत असतो. मग आणि पितृदोष जेव्हा नष्ट होतो तेव्हा आयुष्यामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या घडायला लागतात. कारण म्हणजे आपण खूप धार्मिक आहोत किंवा खूप आपण देवदेव करतो, व्रतवैकल्य करतो, परंतु जर आपल्या डोक्यावरती पितृदोष असेल तर अशा वेळेस सुखाचे क्षण कमी अनुभवायला मिळतात किंवा सतत आयुष्यामध्ये संकटांच्या मालिका राहतात. पितृदोष जर आपल्या डोक्यावरती नसेल किंवा पितृदोष आपल्याला कमी करायचा असेल तर अशा वेळेस आपल्याला दानाला महत्त्व द्यायचं आणि दान करायचं असतं. आणि ते दान कधी करायचं, कुठं करायचं, काय करायचं तर याबद्दल जाणून घेऊया. आपण काय दान करतो त्याच्यानुसार दानाचे प्रकार पडतात. तर मग तुम्ही वस्त्रदान करा, तुम्ही अन्नदान करा, तुम्ही म्हणजे कुठलीही गोष्ट गरजवंत पहा आणि अशा व्यक्तीला दान करायचंय. कारण असं म्हणतात की पात्र पाहून दान करायचं. तुम्ही एका धनिक माणसाला जर अन्नदान केलं तर त्याला त्या अन्नदानाचं मोल राहणार नाही. किंवा तुम्ही एखाद्या चांगल्या लोकांना ज्यांनी सगळं घेऊ शकतात पण अशा लोकांना जर तुम्ही कपडे वगैरे दान केले तर त्यांना त्या कपड्याचं मोल राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला पात्र पाहून दान करायचं आहे. मग ते दान तुम्ही कशाचंही करो, वस्त्रदान करा, तुम्ही वस्तुदान करा किंवा तुम्ही अन्नदान करा, तर आपल्याला पात्र पाहायचं आहे. म्हणजे जे गरजवंत आहेत अशाच लोकांना आपल्याला दान करायचं. मग ते कशाचंही दान करा, भले तुम्ही नवीन कपडे घेऊन दान करू नका, जे तुमच्या घरामध्येच आहेत, जे तुम्हाला लहान होतात म्हणून तुम्ही ते बाजूला काढून ठेवलेले आहेत, तर असे कपडे स्वच्छ धुवून तुम्ही दान करू शकता. असं नाही की तुम्ही मार्केटमध्ये जा आणि मार्केटमध्ये जाऊनच ड्रेस नवीन खरेदी करून घ्या, असं नाही. जर शक्य असेल तर तुम्ही तेही करू शकता. पण भगवान विष्णूंना पिवळा रंग आवडतो, त्यामुळे तुम्ही पिवळ्या वस्त्राचं दान करा. मग तुम्ही तुम्ही ब्राह्मणाला पिवळे वस्त्र नवीन घेऊन द्या किंवा एखाद्या गरीब गरजवंताला तुम्ही घेऊन द्या. तर म्हणजे हे पण दान खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यासोबतच आता पावसाळा आहे आणि बऱ्याच जणांकडे छत्री नसते, तर असे रस्त्यावर फिरणारे किंवा रस्त्यावर जे बसणारे लोक असतात त्यांच्याकडं निवाऱ्यासाठी काहीच नाही, तर त्यांच्या डोक्यावरती जर तुम्ही छत्री दिली तर निश्चितच त्यांच्यासाठी ते छत राहील. त्याच्यामुळे तुम्ही छत्रीचं दान करू शकता. मग तुम्ही भांडी दान करू शकता किंवा तुम्ही धान्य दान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही धान्य दान करू शकता. कारण धान्य दान केल्यानंतर म्हणजे माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि नित्य आपल्या घरामध्ये वास करते, त्यामुळे तुम्ही धान्य दान करा. आणि या सगळ्या गोष्टी किंवा वस्तू तुम्हाला दान करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अन्नदान करा. मग आता जे काही आपण जे खातो तर ते दान केलं तरीही चालतं. तर भगवान विष्णूंचा आवडता रंग पिवळा असल्या कारणानं आणि आषाढी एकादशी असल्यामुळं आपल्याला या दिवशी मोठ्या प्रमाणात पिवळ्या वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ, मग पिवळी मिठाई असो, पिवळा बनाना फळं वगैरे असो, तर या गोष्टीचं आपल्याला दान करायचं आहे. ह्या पण गोष्टी तुम्हाला एकदाच काही घेणं होत शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही एखादा वडापाव जरी कुणाला गरजवंताला किंवा एखाद्या भिकाऱ्याला जर तुम्ही हे वडापाव जरी घेऊन दिला तरी सुद्धा ते सुद्धा खूप मोठं श्रेष्ठ दान होतं. कारण काहीच न करण्यापेक्षा काहीतरी दान केलं तर ते आपल्या पुण्याच्या बॅलन्समध्ये जमा होतं. त्यामुळे यथाशक्ती जसं आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने जे काही शक्य होईल ते आपण देण्याचा प्रयत्न करा. मग जवळ जर तुमच्या एखादं आश्रमशाळा असेल, अनाथाश्रम असेल तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना काय कमी पडतं, त्यांना काय लागतं किंवा कशाची उणीव तिथं आहे आणि ती तुम्ही भरून काढू शकता. तर अशा प्रकारची चौकशी करून सुद्धा तुम्ही दान करू शकता. तर ह्या आषाढी एकादशीचं निमित्त साधून आपल्याला जसं शक्य आहे तसं तुम्ही दान करा, पण दानाला महत्त्व द्या, कारण दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दानामुळं आपण म्हणजे संकट काळातून संकट काळावर मात करण्याची हिंमत आपल्यामध्ये निर्माण होते. त्यामुळं म्हणजे दान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. जर तुम्हाला नोकरीमध्ये बढती हवी असेल, म्हणजे प्रमोशन पाहिजे असेल, तुम्ही खूप कष्ट करताय परंतु तुम्हाला प्रमोशन मिळत नाही, तर अशा वेळेस तुम्ही फुटाणे आणि गूळ हे दान करायचंय. म्हणजे ते दान केल्यानंतर बऱ्यापैकी तुमच्या जॉबच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला बढतीचे चान्सेस मिळतील. मग शेवटी असं नाही कष्टाला पर्याय नाही, परंतु कष्टासोबत नशिबाची सुद्धा जोड लागते. तर ही नशिबाची जोड मिळण्यासाठी आपलं हे दानधर्माचं जे पुण्यकर्म आहे तर ते आपल्याला मदत करतं आणि आपल्या कार्याला यश देतं. त्यामुळं हे अशा साध्या साध्या गोष्टी आहेत. यथाशक्ती जर तुम्ही दान केल्या तर निश्चितच कुणाला तरी गरजवंताला त्याचा फायदा होतो आणि तो तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतो. कारण गरजवंत असेल तरच म्हणजे त्याला त्या गोष्टीची उणीव असताना जर ती गोष्ट मिळाली तर त्या गोष्टीची त्याला जाणीव असते. त्यामुळं तो जरी व्यक्त झाला नाही तरी तरी त्याचा आत्मा समाधान होतो आणि आत्म्यातून तो तुम्हाला आशीर्वाद देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे दानाने कुठलं पण दान करा तर त्यांनी पितृदोष पूर्णतः नष्ट होतो किंवा आपल्या आयुष्यात जी येणारी संकटं असतात तर ती संकटं टळतात. आपण असं म्हणतो माझा अपघात होता होता वाचला, माझा पूर्ण हात जात होता परंतु मला थोडंसंच मार लागला, म्हणजे खरचटलंच, असं आपण बऱ्याच वेळेस आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी घडल्यानंतर आपण असं बोलतो किंवा एखाद्याच्या समोरच्या व्यक्तीच्या सुद्धा आयुष्यामध्ये घडलेलं ते आपण ऐकलेलं किंवा पाहिलेलं असते. तर अशा वेळेस म्हणजे आपले हे दानधर्म त्यावेळेस आडवं येतं किंवा ते दानधर्माचं जे पुण्यकर्म असतं त्या पुण्यकर्माच्या प्रभावामुळं आपल्या हातावरून जाणाऱ्या गोष्टी बोटावरती जातात. त्यामुळं दानाला महत्त्व आहे आणि दान हे एक श्रेष्ठ दान आहे. त्याच्यामुळं या एकादशीचं, आषाढी एकादशीचं औचित्य साधून आपल्याला जसं शक्य आहे यथाशक्ती जे काही आपल्याला दान करता येईल तर ते दान करण्याचा प्रयत्न करा आणि पुण्याचे भागीदारी बना. जर तुम्हाला म्हणजे पाणी जर कुणाला दान करणं होत असेल तर तुम्ही पाणी सुद्धा दान करू शकता. म्हणजे असं नाही की आपण खूप अन्नधान्यच दान करायला पाहिजे किंवा आपण अशा हजारोच्या पंक्तीच वाढायला पाहिजेत किंवा आपण एखाद्या आश्रमाला सगळ्यांनाच कपडे द्यायला पाहिजेत असं नाही. तर तुम्ही ह्या गोष्टी म्हणजे सगळ्यांनाच करणे एवढं आपली कुवत नसेल तर अशा वेळेस यथाशक्ती म्हणाले मी, तर आपल्याला जसं शक्य आहे त्या परीने त्या परीचंच दान आपल्याला करायचं आहे की जे काही आपण करू शकतो. भलं तुम्हाला पूर्ण आश्रमातल्या लेकरांना कपडे घेणं होत नाही तर आपण तिथं जाऊन चौकशी करायची की खरंच गरजवंत कुणाला कपडे नाहीतच असा एखादा, कारण तिथल्या स्टाफला सगळं माहिती असतं आणि ते तुम्हाला सांगतील की म्हणजे या या ग एवढ्या लेकरांना काहीच नाही तर त्यांना लागतं. तर मग अशा वेळेस आपण म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये किंवा जे खरंच गरजवंत आहेत त्यांनाच दान देऊ शकतो. तर त्यांना त्या दानाचं खूप महत्त्व असतं आणि ते भरभरून आपल्याला आशीर्वाद निश्चित देतात. त्याच्यामुळं मला विनंती करते की यथाशक्ती की म्हणजे मी काही खूप अशा हजारोच्या पंक्ती वाढते अशातला भाग नाही, परंतु जे काही आपल्याला घडतं, जे काही आपल्या घरातून आपण देऊन म्हणजे आपलं आत्मिक समाधान मिळवू शकतो तेवढं तरी दान आपल्या हातून घडायला हवं. तर मी तुम्हाला विनंती करते की जसं तुम्हाला शक्य आहे यथाशक्ती तुम्हाला जे काही वस्तू असो किंवा कपडे असो, त्यासोबतच अन्नधान्य असो का बनवलेलं अन्न असो, जे काही असेल तर यथाशक्ती आपल्याला दान करावायचं आहे. कारण दिवसाचं औचित्य साधायचं आहे, कारण प्र-, प्रत्येक दिवसाचं औचित्य साधून केलेल्या दानाला अनन्यसाधारण महत्त्व असते आणि आषाढी एकादशीच्या दिवशी केलेल्या दानामुळं आपल्या डोक्यावरचा पितृदोष पूर्णतः नष्ट होतो किंवा पितृदोषामुळे जी आपली कामं अडकलेली आहेत तर ती कामं मार्गी लागतात. तर त्यामुळं आपल्याला आपल्याला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही दान करावं. तर साधी सोपीच माहिती आहे, परंतु मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी कनेक्ट राहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.